तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय राजधानी सातारा येथे, कारण की आता श्रावण महिना चालू झालाय, सगळ्यांनाच माहिती आहे आता नॉनव्हेज काही खाऊ शकत नाही, पण व्हेज मी तुम्हाला व्हेज कुठे भेटते हे पण दाखवणार आहे, त्यासाठीच आपण इथं आलोय. आता आपला स्पॉट आहे हॉटेल कणसे पंजाबी ढाबा. तर मग चला, कशाची वाट बघताय, लवकरात लवकर जाऊ आपण त्यांच्या हॉटेलमध्ये जाऊया आणि त्यांच्या इथं कोणकोणत्या डिशेस मस्त अशा व्हेज मध्ये आपल्याला अवेलेबल होतात त्या बघूया आणि त्या ट्राय करूया. तर मंडळी, जसं आपण हॉटेलच्या आतमध्ये आलो ना, आतमध्ये आल्यानंतर आता त्यांच्या इथला जो अँबियन्स आहे ना तो अँबियन्स बघून घेऊ. अँबियन्स कसा आहे ते तुम्हाला दाखवतो, मग त्यानंतर आपण मस्त असे एखाद्या डिशची ऑर्डर देऊया. मंडळी, जसं आपण त्यांचं मस्त असं अँबियन्स बघितलं ना, अँबियन्स तर एकदम मनाला असं भाळून टाकलेलं असं आहे. आणि आता त्याच्यानंतर आता मस्त आपण त्यांच्या इथलं जे आहे ना मेन्यू कार्ड वाचून घेऊ. मेन्यू कार्ड वाचून झालं की लगेच आपण एखाद्या डिशची ऑर्डर देऊन टाकूया. जसं त्यांचं मेन्यू कार्ड बघितलं ना, मेन्यू कार्ड बघितल्यानंतर आता म्हणलं मस्त अशी आपली kaju kari आहे ना ती मागवून घेऊ, कारण की आता श्रावण चालू आहे ना, आपल्याला व्हेज डिश ट्राय करायची आहे, त्यासाठी आपण आता मस्त अशी त्यांच्या इथली जी kaju kari आहे ना ती मागवून घेऊया आणि ती डिश ट्राय करूया. आता नमस्ते.
नमस्ते.
अं, तुमच्या हॉटेलबद्दल बऱ्याच लोकांकडून ऐकलं होतं की तुमच्या इथे मस्त असं जेवण भेटतं, म्हणलं तुमच्या हॉटेलला जाऊन व्हिजिट करावी. अं, तुमच्या हॉटेलला कोणती डिश अशी स्पेशल आहे काय की जे आम्ही ट्राय करू शकतो?
आपल्या इथं व्हेजमध्ये kaju kari, पनीर मक्खन असे डिश आहेत फेवरेट जास्त करून.
हा
आणि नॉनव्हेजमध्ये जर तुम्ही म्हणला स्टार्टरसाठी मटन रोस्ट, जेवणासाठी मटन मालवणी, मटन हंडी अशा डिश आहेत की ज्या भरपूर चालतात आणि लोकांना मनापासून आवडतात.
हा हा कस्टमरचा रिस्पॉन्स एकदम भारी आहे त्या डिश साठी.
छान छान. आणि गेले चाळीस वर्ष जी काय आपली परंपरा चालू आहे त्या परंपरेत सर्व लोकांचा आणि सातारकरांचा सुद्धा भाग आहे आणि सर्वांना गोष्ट आवडते आणि ती चव राखून ठेवली आपण सुद्धा आतापर्यंत.
हा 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 अं, म्हणजे आता तुम्ही श्रावण स्पेशल असं व्हेज मध्ये तुमच्याकडे kaju kari वगैरे अवेलेबल आहे?
हा, kaju kari, पनीर मक्खन, राजमा, मिक्स व्हेज, पीस राजमा असं भरपूर आहे.
ओके, चालेल चालेल, मग ठीक आहे, आम्ही आता kaju करीचीच ऑर्डर देतो आणि मस्त अशी तुमच्या इथली जी kaju kari आहे ना ती ट्राय करून सांगतो की टेस्ट कशी आहे.
अगदी अगदी, welcome welcome.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
त्यांच्या इथले आता जी मस्त असे आपण kaju kari मागवल्या आणि त्याच्यानंतर आता आपण ते ट्राय करणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला मस्त असा कांदा लिंबू एका साईडला भेटलाय, त्याचबरोबर अं, रोटी आणि रोटीच्या बरोबर आपलं ते काजू करीचं जे रस्सा आहे ना तो आता आपण ते ट्राय करूया, कसं लागतंय बघूया आणि तुम्हाला मी त्याची टेस्ट सांगतो. मस्त अशी रोट आहे, झणझणीत, म्हणजे सातारकरांना आवडतं ते झणझणीतच असते. आणि सातारकरांना रस्त्याच्या बाबतीत जर न बोलायला गेलं ना तर झणझणीत खायला एकदम भारीच आवडतं. मग आता त्यांचा रस्त्याची टेस्ट तर एक नंबर आहे, पण आपण आता ते लिंबू आहे ना, लिंबाच्या वर जे रस्त्याला टेस्ट येते ना ती टेस्ट नाही. मग आपण त्यात थोडंसं लिंबू पिऊया आणि मग त्याची थोडीशी टेस्ट घेऊन बघूया की कशी लागते टेस्ट. मस्त असा लिंबू आपण आता त्या रस्त्यात पिऊन घेतलाय आणि आता आपण त्याची जी टेस्ट आहे ना ती तुम्हाला सांगणार आहे. मी मगाशी जी बाईट घेतलेली ना त्याचा डबल स्वाद आलाय आता या बाईटला आणि एक नंबर लागतो, कारण की लिंबूनं जे रस्त्याला टेस्ट येते ना ते एक नंबर आहे. मस्त आता आम्ही ते यांच्यातलं जे जेवण आहे ना ते ट्राय करून घेतो. तुम्ही पण एकदा इथं या, यांच्या हॉटेलला व्हिजिट करा आणि यांच्या इथं वेगवेगळं अनेक फूड भेटतं ते पण ट्राय करा. आणि यांचा ऍड्रेस पण एकदम सोपा आहे, एन एच फोर हायवे लगत अं, आपल्या शेंद्र्याच्या इथं आला ना की कणसे पंजाबी ढाबा आहे. मस्त असं त्यांच्या इथं या आणि त्यांच्या ढाब्याला व्हिजिट करा आणि त्यांच्या इथलं जे जेवण आहे ना ते ट्राय करा. आणि यांच्या इथलं जेवण कसं आहे ते माझ्या ह्याच व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर मंडळी आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.